श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं भावाती रहितं नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ नामाविषयी शुद्ध भाव आवश्यक ईश्वर सर्वांचा उत्पन्न करता आहे रक्षण करता आहे तसेच संहार करताही आहे परंतु तरी त्याला न्यायी आणि प्रेमी म्हणतातच कारण तो निस्वार्थी आहे म्हणजे प्रेम हे निस्वार्थातच असते आपल्याला खरे म्हटले म्हणजे आपला स्वार्थच नडतो आपला स्वार्थ प्रेमाच्या आड येतो आपले विषय ईश्वर प्रेमात व्यत्यय आणतात ज्या ज्या गोष्टी या प्रेमाच्या आड येतात त्यांचा त्याग नको का करायला तेव्हा विषयाची आसक्ती त्यांच्यावरचे प्रेम नाहीसे झाले पाहिजे आपण ईश्वराचे संतांचे झाले पाहिजे त्याशिवाय आपल्याला कशाचीही गरज वाटता कामा नये एकाच मातीचा जसा गणपती बाहुले किंवा मडके होते त्याप्रमाणे ईश्वरही आपल्या भावनेप्रमाणे होतो म्हणूनच आपला भाव नेहमी शुद्ध आणि निश्वा म्हणूनच आपला भाव नेहमी शुद्ध आणि निस्वार्थी असावा मुळाशी पाणी घातले की झाड वाढते पण आपण मुळापर्यंत जातच नाही तेव्हा भावशुद्ध कसा होईल ते पहावे उदाहरणार्थ एकादशीच्या दिवशी उपवास करायचा एवढेच आपल्याला ठाऊक असते पण एक गृहस्थ एकादशीला भगवंताचे नामस्मरण करायचे सोडून बारा वाजेपर्यंत अंघोळ न करता अंगण मोरी झाडत बसला असे आपले चुकते थोडक्यात म्हणजे आपल्याला मुळात काय पाहिजे हेच कळत नाही कावेळी झाली म्हणजे डोळ्याला खरी रूप कसे करणार म्हणून ज्याचे डोळे साफ आहेत तो सांगेल त्याप्रमाणे वागावे याकरता आपण वागत जावे नाम श्रद्धेने आणि शुद्ध भावनेने घ्यावे म्हणजे मनात शंका येत नाही या भगवंताच्या नामाची गुढी लागली म्हणजे भगवंत नाही आपल्याला सोडित नामाशिवाय दुसरे सत्यच नाही अशी दृढ भावना झाली पाहिजे जितकी देहबुद्धी अधिक तितके नाम अधिक घेतले पाहिजे आज इतके दिवस आपण विषयाचे चिंतन केले त्याने आपल्या हातात काय आले नामासारखे सोपे साधन नाही प्रापंचिक लोक असे म्हणतात की विषयाचा अनुभव तात्काळ येतो पण भगवंताचा अनुभव हा अनुमानाचा आणि श्रद्धेचा आहे हे त्यांचे म्हणणे मला पटते प्रापंचिक लोक प्रपंच सोडित नाहीत याचे मला नवल वाटत नाही पण ते सुख चिरकाल टिकणारे आहे हे समजूत करून घेऊन त्यामध्ये रमतात याचे मला वाईट वाटते मी असे म्हणतो की तुमच्या अनुभवाप्रमाणे जे खरे आहे तेवढेच तुम्ही खरे माना विषयाच्या ध्यासापासून सुख नाही असे वाटू लागले म्हणजे नामाची गोडी येईल आपल्या देहावर आपली सत्ता नाही आपल्या पैशावर आपली सत्ता नाही आपल्या माणसांवर आपली सत्ता नाही म्हणून आपले कर्तव्य तेवढे करावे आणि ते करीत असताना आपले मन दुश्चित होऊ देऊ नये आजचे बोधवचन भगवत प्राप्ती हे आपल्या जीवनाचे ध्येय ठरवून आपण नेहमी त्याच्या भोवती फिरत असावे म्हणजे त्याच्या अनुसंधानात असावे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ